ladki bahin yojana या योजनेच्या संदर्भात बऱ्याचशा माता भगिनींच्या मनामध्ये एक कॉमन प्रश्न आहे आणि आता की त्या प्रश्नाला जास्त हवाबाजी चालली आहे देणं, तर त्यामुळे खास करून आपण तुमच्या जो मनामध जो काही मनामधला प्रश्न आहे किंवा तुमच्या मनामधली जी काही शंका आहे तर त्या अनुसार जे आहे आपण एक छोटूशा व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मी माहिती देणार आहे. पटपट तुम्हाला मी माहिती सांगणार आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे बघा की खरंच पैसे जे आहेत वापस घेतले जाऊ शकतात का याबद्दल. पण आता खरं तर हा प्रश्नच जे आहे चुकीचा आहे. त्याचं कारण सांगतोय मी की कुणाचे पैसे वापस वापस घेतले जाऊ शकतात हा खरा प्रश्न असू शकतो. त्याचं कारण असं आहे की वापस पैसे घेतले जाऊ शकतात म्हणजे कुणाचे पैसे घेणार, तर यावर पण जे आहे राज्याच्या महिला बाल जे काही मंत्री आहेत आदिती तटकरे यांचं पण जे आहे स्पष्टीकरण आपण पाहूयात, सरकाराचं पण काही स्पष्टीकरण आहे ते पण आपण पाहूयात आणि तुमच्या मनामधली परत अशा प्रकारची शंका आता येता कामा नये. तर या पद्धतीने आपण जे आहे व्यवस्थित तुमचे संपूर्ण जे बी काही याच्या संबंधित प्रश्न आहेत, म्हणजे आम्ही वेगळ्या ठिकाणी ऐकलं आहे सर की पैसे वापस घेतले जाणार, इतके लाभार्थी बाहेर पडणार वगैरे वगैरे वगैरे, क्लिअर. मग माणसाच्या मनामध्ये ना ती शंका घर करून राहते की खरंच माझे पैसे वापस घेतले जाणार की काय, तर त्या संदर्भातच मी तुम्हाला काही स्पष्टीकरण सांगतो. नंबर एकचा मुद्दा आहे की राज्याच्या महिला बालकल्याण मंत्री आदितीताई तटकरे यांनी स्वतः सांगितलेलं आहे बघा की पैसे जबरदस्तीने कुणाच्याही वापस घेतल्या जाणार नाही, त्यामुळे कुणीही अफवांना बळी पडायचं नाही. पहिला मुद्दा, कुणाचेही पैसे वापस घेतले जाणार नाहीत, जबरदस्तीने कुणाचेही पैसे वापस घेतले जाणार नाहीत. पण आता दुसरा मुद्दा, आता याचा अर्थ असा होतो का बरं, कोणतीही योजना असू द्या, जर कोणी बोगस पद्धतीने पैसे घेतले असतील, जर कोणी लाभार्थी नसून पैसे घेतले असतील तर मात्र त्यांच्याबद्दल जे आहे अडचण येऊ शकते. म्हणजे गैरमार्गाने किंवा बोगस पद्धतीने, म्हणजे बोगस पद्धती म्हणजे काय, चुकीची माहिती आहे, म्हणजे एखादा पुरुषच घुसलेला आहे महिलांच्या नावाच्या आधारे किंवा चुकीचे डॉक्युमेंट्स दिलेले आहेत, तर असे बोगस पद्धतीने किंवा गैरमार्गाने म्हणजे की जे पात्र लाभार्थी जे आहेत त्याच्या तो मार्ग सोडून वेगळा मार्ग अवलंबला आहे. म्हणजे लाभार्थी पात्र कोण असू शकतो की जो हमीपत्रानुसार जे काही गोष्टींना फॉलो करतो, पण जी माता भगिनी त्या पद्धतीने फॉलोच करीत नाही तर अशा माता भगिनींचा जे आहे त्यांना जर अशा प्रकारे जर का लाभ घेतला असेल तर अशा प्रकारच्या अड त्यांना भविष्यात अडचणी येऊ शकतात. याबद्दल काहीही होऊ शकतं याबद्दल आपण नाही सांगू शकणार, कारण की यावर आतापर्यंत कुठल्याही विभागाला वगैरे अशा प्रकारच्या त्याला आपण म्हणूयात की सूचना वगैरे पण देण्यात आलेल्या नाही, त्यामुळे आपण अशा गोष्टीवर न बोललेलं पुरवडलं. परंतु एक लक्षात ठेवायचं, जबरदस्तीने कुणाचे पैसे वापस घेतले जाणार नाहीत. उगाच काहीतरी कोणीतरी सांगत असेल तर त्याच्यावर अजिबात विश्वास ठेवायचा नाही. राहिला मुद्दा, तुम्हाला पण पटणार नाही जर कोणी बोगस पद्धतीने जर का घेतला असेल, चुकीचं डॉक्युमेंट जोडलं आहे, आधार कार्ड पुरुषांच्या नावावर किंवा महिलेचं एक नाव वेगळं आणि आधार कार्डचं नाव वेगळं, म्हणजे पुरुषांचं नाव आधार कार्डावर किंवा पुरुषाच्या नावाचाच फॉर्म भरलेला, काही काही लोकांना अशांना पण पैसे मिळालेले आहे. त्यावेळेस खूप मोठ्या संख्येमध्ये फॉर्म होते, तेवढं स्क्रुटिनी करण्याची तेवढी व्यवस्था नसल्यामुळे किंवा काही लोक चुकून घुसतातच, मग ते किती पण असो, क्लिअर, छोटी संख्या असो किंवा मोठी संख्या असो, तर अशामुळे अशा पद्धतीने जर बोगस जर पद्धतीने जर लाभ घेतला असेल तर मग मात्र अडचण येऊ शकते, अदरवाईज तुम्हाला अडचण येणार नाही, त्यामुळे काळजी करायची नाही. आणि कोणत्याही प्रकारचा सरकारचा तुर्तास तरी अशा प्रकारचे दिलेले जे काही पैसे आहेत, काही ज्या लाभार्थ्यांना तर सोडा, म्हणजे जी काही लाभार्थी आहे ना माता भगिनी, त्यांना तर काही अजिबातच काळजी करायची गरजच नाही, त्यांचा एकही रुपया वापस घेतला जाणार नाही. पण जे लाभार्थी नाहीत त्यांच्या बाबतीत जे आहे त्यांनी गैरमार्गाने ज्या बोगस पद्धतीने घेतल्या असेल तर मग तर त्यांना अडचण येऊ शकते. बाकीच्यांनी ज्यांना ज्यांना पैसे मिळाले, ज्या लाभार्थी आहेत त्यांनी थोडीही मनामध्ये शंका आणायची नाही, निश्चिंत राहा. पहिला मुद्दा क्लिअर झाला असेल, यावर मी सांगितलं तुम्हाला, आदितीताई तटकरे यांनी पण सांगितलेलं की कोणी काही त्याच्याबद्दल काळजी करायची गरज नाही. आता राहिला मुद्दा की बोगस पद्धतीने जे पद्धतीने जे काही लाभार्थी घुसतात तर त्यांना कोणी काही टाळू शकत नाही. सातव्या हप्त्याची वितरणाची तारीख सांगितली आहे मी तुम्हाला सव्वीस जानेवारी, याबद्दल पण तुम्हाला बोललेलं आहे. सव्वीस जानेवारीच्या हालाकी एक दोन दिवस अगोदर पण वितरण सुरू होऊ शकतं, कारण की पटपट त्यांना ज्या महिन्याचा जे काही लाभ आहे तर तो त्याच महिन्यामध्ये द्यायचं, जवळपास सरकारचं इथून पुढचं पण टार्गेट आहे, त्यामुळे कुणीही काही काळजी करू नका. आता यानंतर एक दुसरी माहिती एक पुढे येत आहे, ती म्हणजे चार हजार जे लाभार्थी आहेत, म्हणजे ज्यांना ऑलरेडी लाभ मिळाला होता त्या लाभार्थींनी जे आहे लाभ परत केलेली माहिती जी आहे पुढे येत आहे. आता तुम्ही म्हणाल की चार हजार लाभार्थी म्हणजे नेमकं कोण, ज्यांना पूर्वी पैसे मिळाले होते त्यांनी ते पैसे परत आता इथून पुढे नको अशा प्रकारची स्वतःहून सरकारला विनंती केलेली आहे. सरकारने नाही त्यांना विनंती केली, त्यांनीच जे आहे पुढे होऊन त्यांनी अशा प्रकारचा लाभ जे आहे आम्हाला नको आहे अशा प्रकारचे त्यांनी हे केलेले. आता तुम्ही म्हणाल कोणाला पैसे भेटत असतील तर कोणी नाही म्हणणार आहे का, तर ते तसाच प्रकार आहे, पण इथे वेगळा मुद्दा आहे. मुद्दा काय आहे की या माता भगिनी कोणी नोकरीला लागलेलं आहे, कुणाचं उत्पन्न वाढलेलं आहे, तर मग त्यांना पण माहिती आहे आपण क्रायटेरियामध्ये बसत नाही, मग त्यापेक्षा आपण सरकारला अगोदरच सांगूयात की आम्ही याचे लाभार्थी होऊ शकत नाही किंवा आम्हाला आमचं उत्पन्न वाढलं आहे, आम्हाला नोकरी लागली आहे वेगवेगळं, किंवा आमचं लग्न होऊन आम्ही दुसऱ्या राज्यामध्ये आता आम्ही गेलेलो आहोत, असं पण बऱ्याचशा माता भगिनीच्या बाबतीत घडू शकतं. तर अशा वेळेस तुम्हाला तो लाभ मिळू शकत नाही लाडकी बहीण योजनेचा, याबद्दल पण मी तुम्हाला बोललेलो आहे. तर तशा जे सा म्हणजे चार हजार जवळपास जे आहे फॉर्म असे आल्याची किंवा त्यांनी लाभ वाप म्हणजे परत जे आहे स्वतःहून दिल्याची जी आहे माहिती पुढे येत आहे, त्यामुळे याचा काही जास्त काही परिणाम होणार नाही, पण काही टेन्शन घ्यायची गरज नाही. त्यानंतर काही कमेंट्स आहेत बघा, आणि कमेंट्स पण तुमच्या जे आहे इथून पुढे मी तुम्हाला उत्तर तर देतच असतो, परंतु काही कमेंट्स पण आहेत बघा. अंजलीताई यांनी विचारलं की सर त्यांनी सांगितलेलं आहे की हा हप्ता सर्वांनाच मिळणार आहे, म्हणजे हा हप्ता म्हणजे सातवा हप्ता बरं का, आता व्यवस्थित बघा. त्यानंतर म्हणजे त्यांनी विचारलं की म्हणजे ज्यांना फोर व्हीलर आहे त्यांनासुद्धा मिळणार आहे का, प्लीज रिप्लाय द्या. आता अशा प्रकारचे आता बघा तुम्हाला एक सांगण्यास तात्पर्य की फोर व्हीलर जे आहे म्हणजे बघा फोर व्हीलर, आता फोर व्हीलर तर हमीपत्रानुसार तर तुम्हाला माहिती आहे ना अलाउड नाही. हमीपत्रानुसार जर फोर व्हीलर असेल तर तुम्हाला तुम्ही या नियमात म्हणजे लाडकी बहीण योजनेच्या नियमामध्ये बसत नाही. त्यामुळे तुम्हाला जे आहे कदाचित तुम्हाला माहीत आहे की अशा प्रकारचे जे लाभार्थी जे आहेत या यादीमध्ये गणल्या जात नाहीत किंवा त्याला पात्र नसतात कोणत्या योजनेला, ladki bahin योजनेला. त्यामुळे फोर व्हीलर जर असेल तर ऑब्व्हियसली लाडक्या बहिणींना तो हप्ता मिळणार नाही, हे लक्षात ठेवा. डिसेंबरला जे अप्रुव्हलचा मेसेज आलेला आहे आणि डी बी टी कधी केलेली आहे बघा, डी बी टी पण झाला आहे, पण डी बी टी कोणत्या तारखेला झालेली आहे हे महत्त्वाचं आहे ना. सहा डिसेंबरला तुम्ही ऑब्व्हियसली म्हणजे लेटच आहेत, कारण की तुमची डी बी टी जी आहे ती जर का डिसेंबरच्या उदाहरणासाठी चोवीस डिसेंबरला वितरण सुरू झालं होतं आणि तुमची जर का चोवीसच्या थोडं जरी अगोदर जरी झाली असेल तरी नाही चालणार, कारण डी बी टी व्हायला अपडेट होतो. अपडेट झाल्याच्यानंतर ladki bahin या योजनेच्या तिथे पण तो माहिती अपडेट व्हायला वेळ लागतो आणि या प्रोसेसमध्ये त्याचमुळे म्हणतो आहे मी पहिल्यांदा डी बी टी करून घ्यायचा. राहिला मुद्दा की तुम्हाला आता यावेळेस जानेवारीच्या टप्प्यामध्ये हमखास पैसे मिळतील, काहीही काळजी करायची गरज नाही. पुढे जाऊयात बघा, कल्पिता यांनी यांनी विचारलं ताईंनी की बघा मी दहा ऑक्टोबरला फॉर्म भरलेला आहे, मंजूर पण झालेला आहे, आधार पण त्यांचं लिंकिंग सीडिंग वगैरे संपूर्ण आहे, एकही रुपया नाही आलेला असं त्यांचं म्हणणं आहे. काही काळजी करायची गरज नाही. ऑक्टोबरचा एक तारखेपासून पंधरा तारखेपर्यंत जर फॉर्म असेल एक ते पंधरा आणि तुमचा फॉर्म मंजूर असेल आणि आज घडीला जर डी बी टी झाली असेल तर कोणीही काळजी करू नका, तुम्हाला जानेवारीच्या टप्प्यामध्ये पैसे मिळतील. बघा मंजूर झालेला आहे ना फॉर्म हा, हे खूप महत्त्वाचं आहे बघा, त्यामुळे कोणी काळजी करू नका, पैसे तुम्हाला नक्कीच मिळतील. फक्त काय असतं की डी बी टी वेळेवर होणं, कधी कधी आपला फॉर्म मंजूर होतो डी बी टी होत नाही, कधी कधी डी बी टी करून बसतो आपण तर फॉर्म लवकर मंजूर होत नाही, असे वेगवेगळे प्रकार असतात. ते संपूर्ण ज्यावेळेस व्यवस्थित त्या टाईमलाईनला मॅच होतं, म्हणजे डी बी टी आपल्याला सरकारने तिकडनं पैसे शेवटची कोणत्या तारखेची डी बी टी सरकार पकडताय तर त्यानुसार जर का ते संपूर्ण टाईमलाईन जुळून आलं तर त्यानंतर आपल्याला पैसे मिळतात. आता राहिला मुद्दा की जर समजा जर नाही आलं तर मग पुढच्या हप्त्यामध्ये मिळत असतात, पण यांना तरी ह्या दोन जे मी ज्या कमेंट्स घेतल्या यांना तरी काय अडचण येणार नाही, जानेवारीमध्ये यांना मिळणं अपेक्षित आहे. आता अतिशय महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला मी जाता जाता परत सांगतो आहे की कोणीही या प्रकारच्या गोष्टी ज्या आहेत की पैसे वापस होऊ शकतात वगैरे वगैरे, तर हे मी मुद्दा म्हणून तुम्हाला सांगितलं की खरंच पैसे वापस होऊ शकतात का, लाभार्थीचे पैसे वापस होणार नाहीत, फक्त त्याच लाभार्थीचे होतील किंवा त्यांनाच अडचण येऊ शकते, होतील असं म्हणण्यापेक्षा अडचण येऊ शकते भविष्यामध्ये, आणि ती पण कोणती, तर त्यांनी गैरपद्धतीने किंवा बोगस पद्धतीने लाभ मिळवला असेल तरच, अदरवाईज काही काळजी करायची गरज नाही. काही अडचण असेल तर नक्की व्हिडिओच्या खाली विचारा. धन्यवाद.